Bavdhan खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आसले या ठिकाणी आहोत. अ, आज आसले गावची आज ताजी यात्रा आहे. सर्व भाविक अ, पहिल्या काळामध्ये अ, बैल अशी घेऊन यायची दर्शनाला सर्व घरातली. आज अ, ती बघाय गावत नाही, पण आज ह्या कार्यकर्त्यांना दर्शनाला देवीच्या ही बैल घेऊन आलेत. तर कुठून आलेत काय आपण विचारू त्यांना. पहिली बैलावीची माणसं बैलगाड्या घेऊन इकडे गाड्या प्रत्येक प्रत्येक गावातली माणसं, पहिली वाहनाची वर्दळ कमी होती त्यावेळेस असे बैलगाड्या घरातली माणसं देवाच्या दर्शनाला यायची बैल घेऊन. त्या काळात पहिलं साधन नव्हतं. आज अं, ही अलिप्त होत चाललंय, पण ह्या तीन गाड्या आलेल्या आहेत असले या. तर अशा पद्धतीनं बावधनची ही बैल आहेत, देवीच्या दर्शनाला आलेले आहेत.
माझं नाव मितेश मदनराव पिसाळ, बावधन.
हा.
तर आम्ही अं, आसले भवानी आई देवीची यात्रा आहे.
बर.
तर यात्रेला आम्ही बैलगाड्या घेऊन आलोय, सगळे मित्र मंडळ. जुन्या काळात लोक बैलगाडी घेऊन यात्रा करत होती. त्याची एक जुनं परंपरा म्हणून आज आम्ही घेऊन आलोय बैल.
बरं, हे कसं नियोजन केलं तुम्ही का अचानकच ठरलं काय?
अचानक सगळ्या मित्रांचं नियोजन झालं आणि बैलांचे मालक अं, संभाजी नाना त्यांनी जुनी आठवण सांगितली, आम्ही अशी अशी बैल घेऊन जात होतो.
हा. हा. बर.
त्याच्यामुळं आम्ही अचानक नियोजन केलं की यात्रेला आपण बी बैलगाडी घेऊन जाऊया.
बर, मग आज आला तुम्ही.
हो.
पहिल्या काळात कसं चालत होतं? जरी जुन्या माणसांना काय सांगितलं असेल की तुम्हाला असं ठरायचं, कधी कधी जत्रा असते काय आपली?
या या- या- आता हनुमान जयंतीला ही यात्रा असते भवानी देवीची.
बर.
या जुनी लोक बैलगाडी घेऊन घरच्या लेडीज सगळ्या येत होती यात्रा करायला.
हा. तर ती परंपरा तुम्ही आज अ, चालवली. म्हणजे दो ह्या तीनच गाड्या आल्यात, सर्व मोठी गाड्या घेऊन आल्यात, वाहनं घेऊन आल्यात, पण एक जुनी परंपरा चालत आली ती एक तुम्ही त्याचं एक आम्हाला अं, उदाहरण किंवा एक दाखवलं की बाबा ही अजूनही बैल येऊ शकतात. तऱ्हेनं बैल सोडून अं, दर्शनाला जाणार आहेत ही मंडळी सर्व. त्यांना खाया आणलेले थोडीशी वाळकी वैरण. अशा पद्धतीने नाद लागतो, नाद वेळ लागतो, नाद लागतो, नाद जपाय वेळ लागतो. एवढं उन्हातानाचे आले ही मंडळी सर्व. बघा, शेवटी नाद आहे म्हणाले.
पाणी बिणी आणले सर्व नियोजनबद्ध आलेत ही मंडळी सर्व बैल रंगवून बिंगून आलेत. फक्त शेंबे घालायचे राहिले जरा अचानकच ठरल्यामुळं. अशा पद्धतीनं देवीच्या दर्शनाला आता आपण चाललोय. तर काय देवीचं असतं, बैल आल्यानंतर त्यांचं पूजन केलं जातं गावाच्या माठ. गडद सावकाश धर, बैल बुजत नाही काय नाही, जाऊ द्या.
या ठिकाणी भैरवनाथ यात्रा या ठिकाणी भैरवनाथ यात्रा बावधन बगाडाचे मानकरी बैल सहा बैल म्हणजे तीन बैल जोडल्या या ठिकाणी देवीला प्रदक्षिणा घालण्यासाठी मंदिर प्रांगणात आलेले आहे.
माईक बंद करा जरा.
ते सर्व बैल मालक यांचे आसले ग्रामपंचायतच्या वतीने हार्दिक अभिनंदन, धन्यवाद.
बस बस, आकाश तसंच उभं कर, बस झालं. थांबा जरा. ही कासरा अडकला कासरा.
एक.
हो हो, डोक्या उभा राहील.
ज्या मावशींची देवीला दर्शनासाठी आलेले आहेत त्यांना कृपया यात्रेकरूंना विनंती आहे की आपल्या प्रदक्षिणा लवकरात लवकर पूर्ण करायची. भक्तांना या ठिकाणी आपले दर्शन घ्यायचे. बाळाचे मावशी यांच्या
बैल सरळ उभा करा.
मी इच्छा करताना सुवासिनी किंवा इतर दिव्यांग आहे, त्यांनी कृपया मालकाच्या इकडून डाव्या बाजूला उभं राहायला पाहिजे. प्रदक्षिणा मार्गात जायला बसू नका, अन्यथा मंदिराच्या उजव्या बाजूला दुसरा मंडप असा जागा आहे, त्या बाजूला
ए, दोन्ही आण इकडं.
विद्यासागर वाई पाटील यांच्याकडून एकशे एक रुपयाची देणगी आलेली आहे. याबद्दल हनुमंत भोसले यांच्याकडून एक रुपयाची देणगी आलेली आहे. याबद्दल
हो.
दुसरा हार जोडा ना त्याला, जागा लावा. तोड त्या बैल.
ठीक आहे, आत्ता चालू.
जोडा डबल डबल जोडा ही काय बिघडते?
दरवर्षी आणता का यंदा?
सावकाश जाऊ द्या. हा घ्या.
ए, मागे सरा. ए, कोण आहे?
हो, तुम्ही नका काय. हा. हो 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 हो. हा बाय हा.
नाही नाही दादा.
नको नको, बाहेर जाऊ दे, बाहेर गेले ना घालू.
वाघ यात्रा कमिटी असले खजिनदार या देवीच्या महात्म्याविषयी आपल्याला काही सांगत आहे की भवानी माता तुळजा भवानीचे जाज्वल्य आणि जिवंत रूप म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगडवर स्थापन करण्यासाठी तुळजा भवानी आणली आणि या टेकडीवर मुक्काम झाला. आमचे पूर्वज जे होते व्यंकोजी वाघ, वैराटगडाचे मालक, त्यांनी महाराजांना विनंती केली की ही देवी आता इथेच ठेवा आणि तुम्ही दुसरी देवी प्रतापगडसाठी आणा. महाराजांनी विनंती मान्य केली आणि सोळाशे सत्तावन्न ला या देवीची या ठिकाणी स्थापना झाली. तसेच दुसरी एक आख्यायिका अशी आहे की पांडवकालीन हे मंदिर आहे आणि पांडवांच्या काळात ही पण दोन्ही एक ऐतिहासिक संदर्भ आणि एक पौराणिक संदर्भ, ते दोन्ही आम्हा आम्ही तुम्हाला माहिती देत आहोत. आणि चैत्र पौर्णिमा म्हणजे हनुमान जयंतीला या तुळजाभवानी आसले हिची फार मोठी यात्रा या ठिकाणी संपन्न होते आणि हजारोच्या संख्येनं जिल्हा अधिक जिल्ह्याच्या बाहेरील बहुतेक सोलापूर, पुणे, सांगली आणि सातारा या जिल्ह्यातून भाविक भक्त या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात आणि भवानी मातेचा आशीर्वाद या ठिकाणी घेत असतात. बऱ्याच वर्षापासून ही परंपरा चालू आहे. या ठिकाणी यंदा तरुण कार्यकर्त्यांनी यात्रा कमिटीचा सर्व कार्यभार सांभाळला आहे. अत्यंत उत्कृष्टपणे ही तरुण मंडळी या ठिकाणी कार्यरत आहे. त्यांनाही मी या ठिकाणी एक ज्येष्ठ नागरिक आणि यात्रा कमिटीचा खजिनदार म्हणून शुभेच्छा देतो. अत्यंत कामसू आणि असे निगर्वी व्यक्तिमत्व या ठिकाणी आपले पूर्ण वेळ देऊन तन मन धनाने या ठिकाणी यात्रा व्यवस्थित पार पाडावी यासाठी कार्यरत आहेत. आणि असले ग्रामस्थांचंही या ठिकाणी सर्वांना सहकार्य आहे. ग्रामस्थ असले, ग्रामपंचायत असले, यांनाही मी या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि आपल्या देवीचं महात्म्य असंच उत्तरोत्तर संपूर्ण महाराष्ट्रभर जावो अशी आईच्या चरणी विनम्र प्रार्थना करतो आणि आपल्या चॅनललाही धन्यवाद देतो.
आता आपण दर्शनाला आलो आहोत आतल्या गाभाऱ्यामध्ये. तर आतल्या गाभाऱ्याचं कसं नियोजन केलेलं आहे ते आपण आज पाहणार आहोत. हा मुख्य दरवाजा आत येण्याचा आहे.
आली पाहिजे युट्यूबला जळतो आमचे पुजारी सगळे.
दर्शन वगैरे झालेलं आहे, आता निघायचंय घराकडेच. तर ही मंडळी बी सरबत, आईस्क्रीम वगैरे सर्व खाऊन आलेत मंडळी. आता आपण घरचा रस्ता धरणार आहे, निघणार आहे घरीच बऱ्यापैकी.
टांग उचलत होतो बाय लगेच.
इकडे इकडे ह्या बैल इथे. कधी राजा आहे. ए, गुरुदेव. तो तो बैल आवड होती, ती पसारी दुसरी का? हा, ती ही वाजी दे. एक टाका. अरे दोन्ही बी कशाला अर्धा डपाना ते वाजी टाका जरा. ए. काढ पाय. राजा पाय उचल. उचल पाय राजा.
हा, व्यवस्थित काढ राजा. हा, राजाची काढ.
जाऊन दे, जाऊन दे.
राजा, राजा, राजा. हो हो.
तर अशा पद्धतीनं परतीचा मार्ग बैल घरी.